तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे सर्व पेठ, जेवढं होईल तेवढं दाखवण्याची कोशिशच करणार आहे. आपल्याकडे टाईम भरपूर आहे. आता सध्या वाजले तर 11ला 10 मिनटं कमी आहेत. चला मग निघूया. सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला कोणत्या पेठमध्ये जाऊन आपण हां, तर आता सर्वात पहिल्यांदा जायचं तुळशीबागमध्ये. इथून तुळशीबाग जवळच आहे, दगडूशेठचा गणपतीपासून. जर तुम्ही ते व्लॉग बघितला नसला तर ते व्लॉग नक्की पहा. इथून जवळच आहे. ते दगडूशेठचं मंदिरचं गणपती मंदिर. आता इथून असं सरळ जायचं आपल्याला. इथून होतं तुळशीबागचा एरिया चालू. इथून सरळ यायचं दगडूशेठच्या गणपतीच्या मंदिरापासून. इथून आलं की तुम्हाला हे चौक म्हणजे हे रोड तर दिसेनच आरामशीर आल्याच्या नंतर. घ्या पंख घ्यायचेत का मोराचे? फुलंच फुलं आहेत सकाळी सकाळी. तुळशीबाग म्हणल्यास काय विषय आहे का? तर हे एरिया चालू होते तुळशीबागचा, म्हणजे हे रोड जातो मधात. तर एवढ्या सकाळी सकाळी इथं सध्या तर गर्दी नसन यापेक्षा करतो. तिथं नाही वाटलं दगडूशेठ मंदिरापाशी पण निघालीच गर्दी इथं नसन ही आशा करतो मी, कारण एवढ्या सकाळी सकाळी तर कोणी येणार नाही. भैया काय घ्यायचे तुम्हाला?
तर तुळशीबागमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वच प्रकारचे बेंटेक्स, ज्वेलरी, कानातले, नाकातले जे काही कपडे असू द्या, काही पण असू द्या, तुम्हाला ते सर्व काही 1/3 प्राईजमध्ये भेटेल. आणि नक्कीच सर्व तुम्ही येऊन भेट द्या. इथं बिंदी असो, चेन असो, चेनाचं मार्केट दुसरं आहे रविवार पेठमध्ये, आपण तिथं पण जाऊ. पण हार असो, दरवाजाला लावायचे हार असो, हे सर्व काही तुम्हाला इथं भेटते. आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे भेटते ना, मंगळसूत्र भेटते ना, सर्व म्हणजे सर्व काही तुम्हाला इथं पाहायला भेटणार. असं होणारच नाही की जो काही तुम्हाला भेटणार नाही. आणि हे सर्व तुम्हाला 1/3 प्राइस व त्याच्यापेक्षा कमी प्राइसमध्ये भेटेल आणि ते तुम्ही आरामशीर विकू शकता कुठं पण जाऊन. तर तुम्हाला सध्या या तुळशीबागमध्ये कमी गर्दी दिसत असेल, पण जर का तुम्ही दुपारच्या टायमाला व रात्रीच्या टायमाला आला ना, इथं तुम्हाला उभा टाकायला जागा नाही भेटणार. कारण की मी जे तुम्हाला टायमाचं दाखवत आहे ना, सकाळच्या 9 ते 10च्या दरम्यानचं दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल इथं गर्दी कमी आहे. पण
तर एवढ्या सकाळी सकाळी सध्या तर सामान लावायला चालू आहे बाजारात. इथं बाजारात म्हणलं तर आपलं दुकानच लावायला चालू आहे तुळशीबागमध्ये, दुसरं काही नाही. सकाळची सकाळची तयारी तरी म्हणलं तर 11 वाजत आलेले आहेत. इथून पुढेच गर्दी वाढन, आज रविवार असल्यामुळं. तर दुसरी एंट्री इकडून पाठीमागून येईन. आम्ही मग तुम्हाला म्हणलं होतं त्याप्रमाणे 49 रुपयाला.
कितला कवर आहे?
100-150.
तर 100-100 रुपयाला कवर आहे. बघावं म्हणलं मी बी एखादं कवर घ्यायला. तर अखेरकार मी कवर घेतलेलंच आहे. तर ठीक आहे, कवर घेतलं मी.
जर का तुम्ही तुळशीबागमध्ये गेला हो तर हे मानाचा चौथा mahaganpati बघायला विसरू नका, कारण की तुळशीबागमध्ये गेल्याच्या नंतर हे गणपती नाही पाहिलं तुम्ही काहीच नाही पाहिलं. तर तुळशीबागमध्ये गेल्यास हे नक्की पहा.
सर्वच प्रकारचे गणपती पाहायला भेटतात तुम्हाला. चला मग आता तुळशीबाग तर फिरून झालेला आहे. इथं मी काही तेवढं विचारलं नाही. मेन म्हणजे इथं लेडीजच सामान घ्यायचं जवळपास आहे. तर तुम्हाला घ्यायला यायचं असलं तर विचारा या. आणि मागाच्या बारीत मी ताईसोबत आलो त्या टायमाला मला कळालंय एवढं पण काही इथं स्वस्त नाही आहे, ठीकठाक काही स्वस्त आहे काही महाग आहे, पण जवळपास आहे. मग आता आपण इथून जाऊ रविवार पेठमध्ये, तिथलं तुम्हाला भरपूर काही सांगतो मी. कारण की रविवार पेठमध्ये मी भरपूरदा आलोय, 3दा 4दा सामान घेण्यासाठी. होलसेलचं सामान मेन म्हणजे आता हे जे इथं विकायला आहे ना ते होलसेलमध्ये आहे. तुम्हाला 2-3 दुकानं बी दाखवतो तसे तर मी. हा तर मग इथून आलं ना इकडं तुळशीबाग, इथून मग सरळ जायचं आपल्याला आता रविवार पेठमध्ये जाण्यासाठी. असं इकून बी जायचं आहे, पण तुम्हाला मी होलसेलचं दुकान दाखवतो, म्हणजे सर्व बघायला भेटेल आपल्याला लाईन टू लाईन. तसं तर कोणतंच पेठ सगळे आजूबाजूलाच आहेत, पण कन्फ्युजन लय होते पहिली बार आल्याच्या नंतर. मला 3दा 4दा येऊन झालेलं आहे म्हणून तुम्हाला सांगायला मला काही वाटत नाही तसं तर. तर हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा ह्या मस्जिद पाशी यायचे, हजरत सुबहान शाह वली रेहे ह्या मस्जिद पाशी यायचे तुम्हाला. तिथून सरळ येऊन थोडंसं बाजूला तिथे येऊन चौक, म्हणजे हे चौकच आहे जवळपास, चौकात थांबलेलो आहे मी. तर ह्या चौकात आल्याच्या नंतर पाठीमागाचा रोड दिसतो ना, ह्या रोडनं जायचं. चला मग तुम्हाला दुकानं दाखवतो मी. मेन म्हणजे जे लेडीजचे वापरायचे सामान आहेत, मंगळसूत्र, झुमके, हे ते दुकान दाखवतो बघ. आणि बाकीचे पण दाखवतो तुम्हाला होलसेल मध्ये जे भेटते. आता तुम्ही इथं आल्याच्या नंतर इकडच्या रोडला जाऊ शकता, सीधा निघाय सरळ निघायचं या रोडला. बघा ना होलसेलचे दुकान आहेत सगळे, शिलाईचे काम हे ते.
तर आम्ही मागाच्या बारीच घेतलं होतं ते पद्मावती ज्वेलर दिसत आहे ना तुम्हाला. ॲड्रेस तुम्ही नोट करू शकता, तिथं लिहिलेला ॲड्रेस. स्वस्तमध्ये मस्त देतात, बघू शकता मला सगळं हेच आहे. तर मग आता इथून जाऊ पुढे. म्हणजे हे दुकानदार तुम्हाला सगळे देते, पायातले हे चैन हे ते जे काही लेडीजचं जे एवढं सामान आहे ना तेवढं सामान इथं सर्व भेटते त्या दुकानात खास करतं आणि स्वस्तामध्ये मस्त लहान लेकरायचं सामान बी आहे, म्हणजे सर्वच काही तुम्हाला. नंतर मग इथून इकडे जायचं बघा, अजून एक दुकान दाखवतो तुम्हाला. इथून आला ना, इथून इकडे सरळ जायचं सर्वात पहिले ह्या गलीमध्ये यायचं, या बाजूच्या गलीमधून. मग तुम्हाला इथं बी लगेच दुकान भेटन, जेवढं पाहिजे सामान तेवढं भेटन, मी सांगतो तुम्हाला. इथं आहे परफ्यूमचा खजिना रविवार पेठमध्ये. तुम्हाला जर का सर्वच प्रकारचे परफ्यूम भेटते ना इथं. मागाचे दुकान बघू शकता का, अख्खे परफ्यूमच परफ्यूम आहे तिथं. अख्खा वास येतोय मला, हर ब्रँड हर प्रकारचे ब्रँड भेटतो परफ्यूमचं. जाऊ का मदत मी तिथून थोडं समोर आलं की इथं पण भेटतं सर्व काही मदत. रिटर्न बॅक इकडं नको, तुमच्या कामाचं आणि माझ्या कामाचं इकडंच आहे सर्व काही. आता तुम्हाला कमी दरात कपडे, परफ्यूम आणि म्हणजे ज्वेलरीचं सामान पाहिजे असलं होलसेलमध्ये तर इथं या, इथं सर्व काही होलसेलमध्ये भेटतं आणि स्वस्तमध्ये मस्त. होलसेल म्हणल्यास रविवार पेठमध्ये जायचं, काय पण घ्या तुम्हाला सर्वच काही भेटतं. मागं ते परफ्यूमचं दुकान तर पाहू शकता. आता थांबा, तिथं जाऊ आपण, इथून जायचं आहे आता मेन म्हणजे तर बुधवार पेठ तिकडं तर अंगठ्या पिंगट्या सर्व काही आहे. मला तर तुम्हाला परफ्यूमचं दुकानावर दाखवणार होतो, पण ते म्हणते बहुनीच झालं नाही, अय्यो माझा व्हिडिओ काढायला आले <laughs> म्हणून नको म्हणलं, नंतर कधी. आता सेकंड हायेस्ट नंबरचं ज्वेलरीचं दुकान हे एक आहे, मेन म्हणजे हे एक आहे जयरत्न ज्वेलर्स. तुम्ही ॲड्रेस नोट करू शकता, कारण की लक्षात राहत नाही मेन म्हणजे तर. ज्वेलरीचे सगळे सामान घ्यायचं असले हे एक दुकान 2 नंबरला बरं, तिथलं दाखवल्याच्या नंतर. तर ह्या सर्व दुकानाचे तुम्ही नाव जर का टाकलं मॅपवर तर तुम्हाला राईट नेईल, तो नोट करा आणि टाका. असं तर तुम्हाला मी किती पण सांगितलं ना, पहिल्यांदा आला तुम्ही 101% हरवता, एवढं सिंपल पण नाही फिरणं शनिवार वाड्यात रविवार वाड्यात कुठं पण म्हणा. तर त्यासाठी सरळ सरळ टाका आणि या. मागाच्या बारीच आता आम्ही ताईनं रुमाल घेतले होते, घेतला एक रुमाल पडाव असं 30 रुपयाला हात एक रुमाल विकतेत ना 20-30 रुपयाला, तर जवळपास होलसेलमध्ये आम्हाला 11 रुपयाला एक रुमाल पडला होता. बघा मग डिफरन्स मार्जिन किती आहे, 3 पट.
तर <laughs> एवढाच फरक पडतो. आपण इथून जाऊ आता हळूहळू इकडं शनिवार वाड्याकडं, मग बुधवार पेठ पाहून जाऊ. आता मलाच प्रश्न पडला की जाऊ कुठं नेमकं. एवढं कन्फ्युज होत आहे ना इथं आल्या, सांगताच येत नाही किती कन्फ्युजन होत आहे. हे रविवार पेठच्याच लाईनला आहे सध्या दुकान ज्वेलरीजचे, सर्व ज्वेलरीज. तर लेडीजचं सामान संपल्याच्या नंतर म्हणजे सोन्याचं सामान चालू होतं. सोनं सोनं जर तुम्हाला पाहिजे असेल ना बकळ भरपूर, आणि जो म्हणून त्या डिझाईनचं पाहिजे असलं ना तर ते पण पाहिजे असलं तर रविवार पेठमध्ये या. कपडे पण पाहिजे असले ते पण या. आणि जर का तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे पाहिजे असले ना तर मग तुळशीबागमध्ये जा. तुळशीबागमध्ये चांगल्या क्वालिटीचे कपडे भेटतात, सर्व काही भेटतात. लेडीज सामान लेडीजच आहे जवळपास. लय मोठा मोठा ज्वेलर्सचं दुकान तर आहे सध्या इथं. बाटा बाटा the shoes, चष्मे घ्या, शूज घ्या, चप्पल घ्या, बुट घ्या, सगळंच घ्या. तर आता रविवार पेठ तर फिरून झालेला आहे. आता बुधवार पेठ कुठं आहे? तर बुधवार पेठ गणपती शेठ जे मंदिर आहे ना दगडूशेठचं, त्याच्या पाठीमागच, मग आपण पाठीमागे जात आहे मी सध्या. तर इथंच इथून तुम्हाला दाखवून मग निघूया डायरेक्ट. तर आम्ही मधातून जाऊन आलेलो आहे, म्हणजे बुधवार पेठमधून आलो. चुकून बी एकल्यानं जायचं नाही बरं का. चुकून बी म्हणजे फिरायला जायचं असलं जाऊ शकता तुम्ही. आणि काय होतं ते तुम्हाला सांगायची गरज नाही असं वाटतंय मला नाव होणं. मग आता आपण नाही तुम्हाला सरळ सरळ आता रेल्वे स्टेशनला, रेल्वे स्टेशनला नाही, ब्रिजवर जाऊ सर्वात पहिले तर मेन म्हणजे आता. तर मग हे पेठाचा मिनी व्लॉग इतकंच. तरच तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग शरीफ माणसं होतो आम्ही.